मुंबई नाशिक महामार्गावर पुन्हा एकदा प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. खारेगाव पुलावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे महामार्गावर सुमारे पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. खारेगाव टोलनाका ते mankoli दरम्यान ही वाहतूक कोंडी झाली आहे. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबई नाशिक महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी लागण्याचं कारण जर आपण या ठिकाणी बघितलं तर हा जो ब्रिज आहे, खारेगाव खाडीचा जो ब्रिज आहे तो ब्रिज जो आहे अरुंद आहे आणि मागून येणारा जो रस्ता आहे तो आठपदरी रस्ता आहे आणि त्या आठपदरी रस्त्याचे काम देखील सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी काँक्रिटीकरणाचं काम असेल, उड्डाणपुलाचं काम असेल ते सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका तर बसतच आहे, परंतु हा जो तीन ते चार लेनचा जो रस्ता आहे तो या ठिकाणी आल्यानंतर एक ते दोन लेनचा रस्ता बनतो. त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे ती या ठिकाणी होत आहे. संथ गतीने वाहनं सुरू होतात, त्यामुळे एकामागे एक वाहनांची रांग लागते. मात्र ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून प्रयत्न केला जातोय. पंधरा मिनिटं ठाण्याच्या दिशेने वाहनं थांबवून या ठिकाणी वाहनं सोडले जातात bhiwandi च्या दिशेने, तर bhiwandi च्या दिशेने देखील पंधरा मिनिटं वाहनं थांबवून या मार्गावरून, या दोन्ही मार्गावरून एका दिशेने गाडी सोडली जात आहे. आता सध्या या ठिकाणी जर आपण बघितलं वाहतूक कोंडीचं कारण जर बघितलं तर या ठिकाणी या उड्डाणपुलावरती खड्डे बुजवण्याचे काम चालू आहेत आणि त्यामुळे अरुंद रस्ता होत असल्यामुळे दोन्ही मार्ग या ठिकाणी एकत्र सोडले जातात, एका बाजूला गाड्या थांबवल्या जातात, त्यामुळे एकामागे एक वाहनांची रांग लागते आणि प्रचंड वाहतूक कोंडी होऊन जवळपास चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका जो आहे तो नाहक त्रास जो आहे या ठिकाणी वाहन चालकांना करावा लागतोय. परंतु या वाहतूक कोंडीतून कायमची सुटका नागरिकांची कधी होईल असा प्रश्न या ठिकाणी नागरिक उपस्थित करत आहेत. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.